नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजना 2025 मध्ये लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. हे जर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर कन्फर्म तुम्हाला मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ नक्की मिळणार आहे. मग यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स असायला पाहिजे, मोदी आवास योजना कोणत्या लाभार्थ्यासाठी उपलब्ध आहे, मोदी आवास योजनेअंतर्गत लाभ किती मिळतो, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आता या ठिकाणी मी स्क्रीन ओपन केलेली आहे. व्यवस्थित A to Z माहिती समजून घ्या, एकही तुमचे प्रश्न असणार नाही आणि तुम्ही कमेंट सुद्धा करणार नाही. व्यवस्थित माहिती समजून घ्या. आता या ठिकाणी मोदी आवास घरकुल योजनेबद्दल स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. या योजनेचा GR जो आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत घेण्यात आलेला आहे. हे GR सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या GR मध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहेत जे जे लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर मोदी आवास घरकुल योजनेसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण 3 शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. या तिन्ही शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे की जे लाभार्थी लाभ घेऊ शकणार आहेत यासाठी कोणते डॉक्युमेंट असायला पाहिजेत, कोणकोणते लाभार्थी या योजनेमध्ये पात्र होऊ शकतात, याबद्दलची माहिती व्यवस्थित समजून घ्या. आता पहिला पॉईंट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे लाभार्थी. या योजनेसाठी पात्र असणारे जे लाभार्थी आहेत, पहिला पॉईंट आहे आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कोणते लाभार्थी? आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आवास प्लस नावाचा जो सर्वे करण्यात आला या सर्वे अंतर्गत जे जे लाभार्थी यामध्ये नावं दिलेली आहेत अशा लाभार्थ्यांची ही यादी आवास प्लसमध्ये ॲड करण्यात आलेली आहे. जे लाभार्थी प्रतीक्षा यादीत आहेत अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ सुद्धा दिला जाणार आहे. त्यानंतर आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत असा सुद्धा उल्लेख यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. जे लाभार्थी आवास प्लस नावाचा जो काही आवास सॉफ्ट नावाचा सर्वे 2017-18 मध्ये घेण्यात आलेला आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत यामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन तुमच्या घराच्या समोर फोटो काढून फॉर्म भरला गेला होता. यामध्ये भरपूर असे लाभार्थी पात्र झाले होते, परंतु सिस्टीममध्ये ॲटोमॅटिक काही लाभार्थी रिजेक्ट झालेले आहेत, म्हणजे ते अपात्र विनाकारण आलेले आहेत, ते पात्र असून सुद्धा विनाकारण अपात्र यादीमध्ये गेलेले आहेत. अशा लाभार्थ्यांना सुद्धा मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये बघा कोणते जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी, आता जे लाभार्थी अपंग आहेत किंवा विधवा आहेत, निराधार आहेत, अशा लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात यावा. जर जिल्हा निवड समितीच्या मार्फत ही जर शिफारस पाठवण्यात आली तर या योजनेमध्ये ते लाभार्थी पात्र ठरू शकतात. बघा, आता अनुदान जो आहे ग्रामीण भागासाठी 1,20,000 रुपयांचा अनुदान सर्वसाधारण भागासाठी दिला जातो आणि डोंगराळ भागासाठी 1,30,000 रुपयांची निधी प्रत्येक घरकुलसाठी दिली जाते मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत. आता यामध्ये ही निधी जी आहे वाढ केली जाणार आहे अशी माहिती सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. वाढीव निधी संदर्भात केंद्र सरकारकडे प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात आलेला आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात यामध्ये किती रुपयांनी ही निधी वाढ होणार आहे, एका घरकुलसाठी अनुदान किती मिळणार आहे याबद्दलची माहिती अद्यापही देण्यात आलेली नाही. जेव्हा शासनाकडून या संदर्भात मंत्रिमंडळ निर्णय होईल किंवा यासाठी एखादा शासन निर्णय येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण नक्की अपडेट घेऊया. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम त्या व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळेल. आता बघा, त्यानंतर पुढे सांगण्यात आलेलं आहे तो म्हणजे आता जर तुम्हाला या योजनेसाठी लाभ घ्यायचा आहे तर डॉक्युमेंट्स कोणकोणते असायला पाहिजे तुमच्याकडे याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, डॉक्युमेंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे सातबारा उतारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता भरपूर असे लाभार्थी भूमिहीन आहेत, म्हणजे त्यांच्या नावानं शेती नाही आणि प्लॉट सुद्धा नाही, मग असे लाभार्थी सातबारा कोणत्या ठिकाणी आणतील हा प्रश्न या ठिकाणी येतोय. मग अशा लाभार्थ्यांनी भूमिहीन लाभार्थ्यांचं एक प्रमाणपत्र ग्रामपंचायतकडून तुम्हाला घ्यायचं आहे, शिफारस प्रमाणपत्र असेल किंवा भूमिहीन लाभार्थ्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला तलाठीकडून घ्यावं लागेल आणि त्यानंतर ग्रामपंचायतचा एका लेखी स्वरूपामध्ये तो प्रमाणपत्र लिहून घेऊन तुम्हाला यासाठी द्यावं लागेल. जर भूमिहीन लाभार्थी तुम्ही असाल तर, प्लॉट तुमच्या नावानं असेल तर काही गरज नाही. आता बघा, त्यानंतर तुमच्याकडे मालमत्ता नोंदपत्र तुमच्याकडे असावा लागतो. मालमत्ता नोंद म्हणजे नमुना नंबर 8ला तुमच्या प्लॉटची नोंद असणे आवश्यक आहे. त्यानंतर ग्रामपंचायत प्रमाणपत्र म्हणजे जो ग्रामपंचायतचा ठराव असेल तो ठराव द्यावा लागतं. सरपंच तुमच्या गावाचा जो असेल तो ठराव देईल. आता त्यानंतर बघा, जातीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण आधार कार्ड तर हा बंधनकारक आहे. आधार कार्ड असल्याशिवाय कोणत्याही योजनेचा लाभ दिला जात नाही. त्यानंतर बघा, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल. आता जर ॲड्रेस प्रूफमध्ये तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड द्या. रेशन कार्ड नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी election voter ID card जो असेल म्हणजेच मतदान कार्ड असेल तो तुम्ही देऊ शकता. जर मतदान कार्ड सुद्धा नसेल तर लाईट बिल सुद्धा तुम्ही देऊ शकता, म्हणजेच विद्युत बिल तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं मनरेगा जॉब कार्ड असायला पाहिजे. आता हा मनरेगा जॉब कार्ड कोणत्या ठिकाणी मिळेल हा प्रश्न तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही लगेच कमेंट कराल. जर मनरेगा जॉब कार्ड हा प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत जो रोजगार सेवक असतो, रोजगार सेवक यांच्यामार्फत तुम्हाला अर्ज करावा लागतो आणि हा रोजगार सेवक महात्मा गांधी जो रोजगार हमी योजनेअंतर्गत हे मनरेगाचे जॉब कार्ड दिले जातात.
या जॉब कार्डसाठी तुमच्याकडून 2 फोटो पासपोर्ट साईजचे, त्यानंतर एक आधार कार्ड, त्यानंतर बँकेचा पासबुक, हे 3 डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या रोजगार सेवकांना द्यायचं आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला हा मनरेगाचा जॉब कार्ड काढून घ्यायचा आहे. 1 ते 2 दिवसामध्ये हा कार्ड निघतं, त्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करता येतं. त्यासाठी हे सर्व डॉक्युमेंट अगोदर रेडी करून ठेवा, कारण मोदी आवास योजनेमध्ये 2025 मध्ये जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे तयार असणे आवश्यक आहेत. आता त्यानंतर सर्वात आता पुढचा जो पॉईंट आहे महत्त्वाचा म्हणजे तो म्हणजे बँकेचा पासबुक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता हा बँकेचा पासबुक कोणता असायला पाहिजे, DBT त्या बँकेला लिंक असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. आधार लिंक असेल, तुमच्या बँक खात्याला DBT active असेल तरच हे पैसे तुमच्या खात्यावरती येऊ शकतात. कारण सर्व योजनेचे पैसे, यामध्ये राज्य सरकारच्या योजना असो या केंद्र सरकारच्या योजना असो, सर्व योजनेचे पैसे थेट DBT मार्फतच पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे ट्रान्सफर केले जात आहेत. म्हणून तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या, नसेल तर. आता त्यानंतर बघा, अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, सर्व माहिती आम्ही घेतली आहे, परंतु अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा याबद्दलची माहिती तुम्ही आतापर्यंत दिलेली नाही, असं तुम्ही कमेंट कराल. अर्ज जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन नगरपालिकेमध्ये जाऊ शकता, महानगरपालिकेमध्ये जाऊ शकता. ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे अशा ठिकाणी जा. ग्रामपंचायत ऑपरेटर असेल किंवा तुमच्या गावातील सरपंच असेल किंवा ग्रामसेवक असेल यांना तुम्ही विचारू शकता. जेव्हा फॉर्म या संदर्भातील सुरू होईल तेव्हा तुमच्याकडून हा फॉर्म भरून घेतला जाईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ हमखास पद्धतीने मिळेल. आता आपण समजून घेऊया या योजनेबद्दलचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये जे ठळक मुद्दे देण्यात आले तो उल्लेख आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे स्पष्टपणे, राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. आता यामध्ये इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC कॅटेगरीतील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जातं आणि यामध्ये अजून काही 2 ज्या जाती आहेत त्यांचा ॲड करण्यात आलेले आहेत प्रवर्ग, ते म्हणजे विमुक्त जातीतील लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि भटक्या जमातीतील लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. असे 2 शासन निर्णय नंतर घेण्यात आलेले आहेत. हा पहिला शासन निर्णय आहे. आपण या शासन निर्णयामध्ये जे पात्रताचे निकष वगैरे ते सर्व समजून घेणार आहोत. आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे 3 पॉईंट आहेत. 3 पॉईंट म्हणजे आवास प्लस मधील प्रत्यक्ष यादीत नाव असलेले लाभार्थी याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर जिल्हा निवड समितीची मार्फत शिफारस केलेले लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण आता प्रत्यक्षात डायरेक्ट थेट समजून घेऊया या लाभार्थीसाठी जे काही पात्रता असतील ते पात्रता कोणकोणते आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. एक 8 पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता बघा, लाभार्थी पात्रता थोडक्यात माहिती आपण समजून घेऊया. बघा, लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील किंवा विमुक्त जाती असेल किंवा भटक्या जमातीतील लाभार्थी असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील वास्तव करणारा असायला पाहिजे. किमान 15 वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये येऊन त्याला असायला पाहिजेत. महाराष्ट्र राज्याचा तुम्ही जर रहिवासी असाल तर तुम्हाला कन्फर्म या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघा, वार्षिक उत्पन्न जे आहे तुमचा 1,20,000 रुपयापेक्षा जास्त नसायला पाहिजे. वार्षिक उत्पन्न किती असायला पाहिजे? 1,20,000 पेक्षा जास्त तुमचे वार्षिक उत्पन्न नसायला पाहिजे. म्हणजे 1 लाख रुपयापेक्षा 1,20,000 पेक्षा उत्पन्न कमी असायला पाहिजे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, लाभार्थ्यांचे स्वतःचे अथवा कुटुंबियाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे. आता उदाहरणार्थ पती किंवा पत्नीच्या नावे पक्के घर नसायला पाहिजेत. पक्के घर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता पक्के घर म्हणजे कोणते? सलाफाचं घर नसायला पाहिजे तुमचा. जर तुमचं पडकं घर असेल किंवा कच्चं घर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की मिळेल. आता बघा, त्यानंतर लाभार्थ्याकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी तुम्हाला घर बांधता येणार आहे असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता शासनाने दिलेली जमीन म्हणजे कोणती? भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयांची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाते. बघा, भूमिहीन लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 1 लाख रुपयांची मदत दिली जाते. पूर्वी 50,000 रुपये दिली जात होती, आता यामध्ये वाढ करून प्रत्येक लाभार्थ्यासाठी 1 लाख रुपयांचं घरकुल जागा खरेदीसाठी अनुदान दिलं जातं. घरकुलचं अनुदान वेगळं घरकुल बांधण्यासाठी आणि जागा खरेदीसाठी वेगळं अनुदान दिलं जातं. याबद्दलची सुद्धा माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. जे लाभार्थी भूमिहीन आहेत अशा लाभार्थी नक्की आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम त्या व्हिडिओचं अपडेट तुम्हाला नक्की मिळेल आणि ऑल बटन नक्की प्रेस करून ठेवा. आता बघा, त्यानंतर पुढे सांगण्यात आलेलं आहे, लाभार्थी कुटुंबाने महाराष्ट्र राज्यात अन्यत्र कुठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण गृहकर्ज योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता जे लाभार्थी गृहकर्ज म्हणजे प्रधानमंत्री होम लोन असेल किंवा गृहकर्जासाठी लोन घेतलेले आहेत अशा लोनवरती त्यांना सबसिडी मिळालेली असेल, ती सबसिडी या ठिकाणी या घरकुलसाठी ग्राह्य धरले जाते. त्यासाठी त्या गृहकर्ज योजनेमध्ये ते लाभार्थी गृहकर्ज घेतलेला नसावा असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता बघा, त्यानंतर एखादा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. जर घरकुल योजनेमध्ये तुम्ही रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, PM Awas Yojana असेल, मुख्यमंत्री वसाहत योजना असेल, यशवंत वसाहत योजना असेल, ज्या काही योजना आहेत घरकुलसाठी त्या घरकुल योजनेमध्ये जर तुम्ही घरकुलचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे दोनदा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही, एकदाच तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर बघा, लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रत्यक्ष यादीत म्हणजे PWL समावेश नसावा. म्हणजे जे लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पात्र ठरलेले आहेत, पात्र यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेमधून अपात्र झाला असेल ॲटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झाला असेल, विनाकारण तुम्ही अपात्र आलेला असेल, जर त्या योजनेमध्ये तुमचं नावच नाही आहे, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लाभ घेऊ शकता. व्यवस्थित माहिती समजून घ्या. आता या ठिकाणी सुद्धा काही डॉक्युमेंट दिलेले आहेत, ते डॉक्युमेंट आपण समजून घेऊया. आता डॉक्युमेंट बघा, सर्व डॉक्युमेंट आपण जे पूर्वी घेतलेले आहेत तेच डॉक्युमेंट या ठिकाणी परत परत सांगण्यात आलेले आहेत. आता हा जो शासन निर्णय आहे जर तुम्हाला व्यवस्थित पूर्ण जर वाचायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. हा व्हिडिओ जेव्हा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड कराल तेव्हा त्या ठिकाणी हा व्हिडिओ मी टेलिग्राम ग्रुप असेल किंवा फेसबुक याच्यावरती असेल, व्हॉट्सअप ग्रुपवरती, त्या ठिकाणी मी हा व्हिडिओ शेअर करेन आणि त्या व्हिडिओच्या खाली मी तिन्ही शासन निर्णय लावेन. कोणते? मोदी आवास घरकुल योजनेसाठी जे GR घेण्यात आलेले आहेत, पहिलेपासून ते आत्तापर्यंतचे जेवढे GR घेण्यात आलेले आहेत ते सर्व GR त्या ठिकाणी टाकतो. यामध्ये बघा जे लाभार्थी लाभ घेऊ शकणार आहेत ते लाभार्थी कोणकोणते आहेत परत एकदा व्यवस्थित या ठिकाणी समजून घ्या. इतर मागास वर्गातील म्हणजे OBC कॅटेगरीतील लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, विमुक्त जातीतील लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, भटक्या जमातीतील लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एवढे लाभार्थी या योजनेचा लाभ हमखास या ठिकाणी घेऊ शकतात. मोदी आवास योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे, कारण OBC कॅटेगरीतील लाभार्थ्यांसाठी योजना पूर्वी नव्हत्या, म्हणून हा OBC कॅटेगरीतील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये भटक्या जाती असेल किंवा विमुक्त जमाती असेल, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती या प्रवर्गांना सुद्धा यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, घरकुल संदर्भातच नाही आहे तर अशा विविध महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवरती अचूक अपडेट खात्रीशीर अपलोड होत असतात. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही पूर्वी केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करा, म्हणजे प्रत्येक अचूक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून तेवढीच त्यांना सपोर्ट होईल आणि भविष्यामध्ये त्यांना घरकुल नक्की मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.